भाजपाचे आमदार राजेश पवार यांच्या वतीने आयोजित नायगाव मतदारसंघातील भाविकांना कपिलधारा तीर्थक्षेत्राला घेऊन जाणाऱ्या ट्रॅव्हल्स आणि कंटेनरची धडक झाल्याने यात वीस भाविक जखमी झाले असून पाच जण गंभीर जखमी आहेत. यातील काही अपघातग्रस्तांना पुढील उपचारासाठी नांदेड येथील गुरु गोविंद सिंग रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
मागच्या काही महिन्यांपासून आमदार राजेश पवार यांनी पुढील विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मतदारसंघातील मतदारांना तीर्थयात्रा घडवून आणत आहे. रविवारी सायंकाळी चाळीस ट्रॅव्हल्समधून दर्शनाला निघाले होते. यावेळी कुंचेली येथून निघालेली ट्रॅव्हल्स डिझेल भरण्यासाठी नरसी नायगाव दरम्यानच्या नरसी येथील जे पी पेट्रोल पंप येथे डिझेल टाकून बाहेर येताना चालकाच्या निष्काळजीपणामुळे महामार्गावरून जाणाऱ्या कंटेनरला धडकली. या धडकेत ट्रॅव्हल्समध्ये खिडकीला बसलेली एक चिमुकली बाहेर पडल्याची माहिती समोर आली आहे. सर्व जखमींना आजूबाजूच्या नागरिकांनी तातडीने नायगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. या अपघाताच्या घटनेची माहिती समजताच आमदार राजेश पवार, शिवराज होटाळकर, निवास चव्हाण, श्रावण पाटील भिलवंडे, बाबासाहेब हंबर्डे, माधव कल्याण, गंगाधर कल्याण यांनी रुग्णालयात धाव घेऊन विचारपूस केली. सर्व जखमींना पुढील उपचारासाठी नांदेडला हलवण्यात आल्याचं माहिती रुग्णालयाने सूत्रांना दिली आहे. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.